श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. धर्मनाथ बीज म्हणजे काय, धर्मनाथ बीजाचे महत्त्व काय, त्याचबरोबर धर्मनाथ बीज उत्सव कसा साजरा करावा याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. यंदा 2026मध्ये 20 जानेवारी 2026ला आहे धर्मनाथ बीज. नवनाथ नाथ संप्रदायातील अतिशय महत्त्वाचा हा दिवस आहे. साक्षात देवांना पराभूत करणारे नवनाथ यांचा हा सण. तर धर्मनाथ बीज कसा साजरा करावा हेच जाणून घेऊया. तर माघ महिन्यातील द्वितीया तिथीला तिला धर्मनाथ बीज असं म्हटलं जातं. या तिथीला नाथपंथात विशेष महत्त्व आहे. या दिवशी श्री गोरक्षनाथांनी धर्मनाथास अनुग्रह देऊन दीक्षा दिली व त्यावेळेस सर्व देवी देवतांना आमंत्रित केलं होतं. प्रयाग क्षेत्रातील सर्व नगरवासी लोकांचाही मोठा मेळा जमला आणि बीज दिवशी, या बीजाच्या दिवशी खूप अन्नदान झालं व श्री गोरक्षनाथांनी आपल्या हातांनी सर्वांना प्रसाद दिला होता आणि यामुळे सर्वांना अतिशय आनंद झाला व देवांसह सर्वांनी दरवर्षी असाच उत्साह होऊन प्रसाद मिळावा अशी इच्छा प्रगट केली आणि श्री गोरक्षनाथांनी धर्मनाथ बीजेचा उत्सव प्रतिवर्षी करण्याची त्रिविक्रमास आज्ञा दिली आणि तेव्हा सर्वांना आनंद झाला व दरवर्षी या दिवशी उत्सव साजरा होऊ लागला. गोरक्षनाथांनी आपल्या नामक ग्रंथात असं लिहिलं आहे की आपापल्या शक्तीनुसार जो कोणी हे बीजेचं व्रत करील त्याच्या घरी दोष, दारिद्र्य, रोग आदी करून विघ्ने स्वप्नात देखील यायची नाही. त्या पुरुषांचा संसार सुनियंत्रित चालेल, प्रत्यक्ष लक्ष्मी त्यांच्या घरी वास्तव्य करेल अशी मान्यता आहे. प्रयाग क्षेत्री त्रिविक्रम राजाच्या मृत्यूनंतर त्याच्या शरीरात प्रवेश केलेले व 12 वर्ष राज्य सांभाळलेले गुरु मच्छिंद्रनाथ यांचा बीज अंश असलेला पुत्र धर्मराज यास वयाच्या 12व्या वर्षी गुरु गोरक्षनाथ यांनी नाथ दीक्षा दिली आणि तो हा दिवस दरवर्षी धर्मनाथ बीज म्हणून साजरा केला जातो. या दिवशी सर्व नाथ भक्तगण, साधू, ऋषी, मुनी ज्यांना कोणाला नाथ संप्रदायाचा अभ्यासायचा आहे, ज्यांना दीक्षा दिली जाते तो हा दिवस. या दिवशी आपल्या घरी अथवा नाथांचं मंदिर असेल, कुठे स्वामींचं केंद्र असेल तर त्या ठिकाणी श्रीनाथांच्या प्रतिमेचं पूजन करावं, हार पुष्प अर्पण करावं, धूप दीप दाखवावा व श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथातील 34वा अध्याय पठण करावा.
त्यानंतर नैवेद्य तुम्ही दाखवून नाथांची आरती करावी व यथाशक्ती अन्नदान करावं. तसेच ज्यांना शक्य होईल त्यांनी ज्वारीच्या पिठाची आंबील, घेवड्याची भाजी, हरभऱ्याच्या घुगऱ्या, गूळ घालून मलिदा, वडे असा इत्यादी नैवेद्य अर्पण देखील करू शकता.